नमस्कार, मी Suresh Chavhanke Sudarshan मराठीच्या या बिनधास्त मुलाखतमध्ये बाबाजी शांतिगिरीजी महाराजांचं स्वागत करतो. महामंडलेश्वर shantigiri maharaj nashik loksabha मतदारसंघातून उमेदवार आहे, अपक्ष म्हणून निवडणूक लढताय आणि Sudarshan मराठीवरची माझी तशी पहिली मुलाखत मी त्यांचीच घ्यायचा निर्णय केला आणि ही पहिली मुलाखत बाबांच्या बरोबर सुरू होते. बाबा, खूप प्रश्न लोकांच्या वतीने मी विचारतोय, पत्रकार म्हणून मला व्यक्तिगत सगळे माहिती जरी असले तरी त्यामुळे जे दर्शक आहेत त्यांच्यासाठीही हे तुम्ही विचारलेले प्रश्न आहे. बाबाजी, आपण निवडणुकीला उभं राहण्याचा निर्णय का घेतला हा एक सामान्य प्रश्न आहे सगळ्यांचा.
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराज भारत मातेचे वंदन करून, तसेच सुधर चॅनलचे मालक असलेले आमचे चेअरमन असलेले श्री सुरेश चव्हाणके यांचं अभिनंदन करून, जो या ठिकाणी राजकारणामध्ये बाबांचा या ठिकाणी येण्याचा मुद्दा म्हणजे की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प सुद्धा राजकारणाचा आणि धर्मसत्ता आणि राजसत्ता या एकाच नाण्यात दोन बाजू आहेत. आणि ज्यावेळेला राजसत्ता कुठेतरी आपलं कर्तव्य विसरते त्यावेळेला धर्मसत्तेचं काम आहे की त्या ठिकाणी हस्तक्षेप करून राजसत्तेला योग्य वळणावर आणून, आणि म्हणून आमच्या सर्व भक्त परिवारांनी निर्णय केलेला आहे की बाबांना या ठिकाणी या लोकशाहीच्या वातावरणामध्ये बाबांना या ठिकाणी निवडणूक उभे करून या ठिकाणी हे राजकारण कसं शुद्ध करणे असा प्रयत्न या ठिकाणी आमच्या मंडळाने केलेला आहे.
हो, याचा अर्थ असा होतो की जे आमदार, खासदार किंवा अनेक लोकप्रतिनिधी आपले भक्त पण आहे, ते आपल्या अपेक्षा ज्या आहे, धर्म अधिष्ठानाच्या ज्या अपेक्षा आहे त्या पूर्ण करत नाही असंच म्हणावं लागेल. मग फक्त ते येतात, आशीर्वाद घेतात, आपला फायदा घेतात, पण जे करायला पाहिजे ते करीत नाही, म्हणून आपल्याला स्वतः उतरावं लागलं असं म्हणायचं.
हो, बरोबर. आतापर्यंत या ठिकाणी आम्ही अनेक राजकारत्यांना या ठिकाणी पाठिंबा दिला असेल, त्यांना मदत केली असेल, परंतु ज्या अपेक्षा असतील त्या पूर्ण होऊ शकल्या नाहीत. या ठिकाणी सर्व भक्त परिवारांनी विचार केला आहे की यावेळेला आपल्यालाच या ठिकाणी उतरल्याशिवाय पर्याय नाही.
अनेक लोक असं म्हणतात की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत असा पायंडा नाहीये कुणी महाराजांनी उभं राहण्याचा. अर्थात लोकांना माहित नसावं कदाचित, सोलापूरमधून मागच्या वेळी एक महंत संत उपस्थित होते आणि ते खासदार पण झाले होते, पण तरी सुद्धा आपल्या भागामध्ये असं कधी झालेलं नाही. तर महाराजांनी असं करण्याचा निर्णय किती योग्य असं प्रश्न विचारणाऱ्यांना आपण काय म्हणाल?
तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि म्हणून सर्व जनांनी विचार केला की यावेळेला निदान एक संत होईना, एक प्रतिनिधी, सर्व संतांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी यांनी लोकसभेच्या या निवडणुकीत उतरून यांनी नेतृत्व करावं आणि त्या अनुषंगाने आणि कुंभमेळ्याची भूमी आहे, त्याचप्रमाणे अनेक ऐतिहासिक या वारसा लागलेली ही nashik भूमी आहे आणि म्हणून nashik मतदारसंघ निवडून या ठिकाणी बाबांना त्यांनी उभं केलेलं आहे.
आणि जसं योगी आहे, उमा भारती जे आहे किंवा अन्यही साधू संत आहे, तर आपल्याला वाटतं त्यांच्याप्रमाणे आपण करू शकाल असं, अशी पण भावना आहे त्याच्या मागं?
हां, तर बरोबर आहे की आपण पाहतो उत्तर प्रदेशची पहिली काय परिस्थिती होती आणि भारतात सुद्धा काय परिस्थिती होती. आणि म्हणून आपण हे दोन व्यक्तिमत्व जर विचारात घेतले की केंद्रामध्ये असलेले आपले PM अर्थात माननीय पंतप्रधानजी नरेंद्रजी मोदी, त्याप्रमाणे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असलेले CM असलेले आपले योगी आदित्यनाथजी, त्यांनी मग आता या ठिकाणी जसं काय जम्मू काश्मीरमध्ये 307 कलम हटवून हटवून त्या ठिकाणी जे आपलं राज्य बनवलं आहे, त्या आपल्या भारतात एक राज्य भाग बनवला आहे. त्याप्रमाणे अयोध्येमध्ये बऱ्याच दिवसाची प्रलय असलेलं प्रभू रामचंद्र मंदिर, या प्रभू रामचंद्र मंदिर या ठिकाणी संगमताने कोणतीही त्या ठिकाणी बलिदान करायची येऊ न देता, कोणत्याही त्या ठिकाणचं कोणती अडीअडचणी येऊ देता अत्यंत शांततेने आणि कायद्याच्या
चौकटीमध्ये
चौकटीमध्ये बसून या ठिकाणी सुंदर असं त्या राम मंदिर या ठिकाणी उभं केलं आणि त्याचा सोहळाही 22 जानेवारीला संपन्न झाला.
आपण मोदींचं, योगींचं समर्थन करता, मग त्यांच्याच उमेदवाराच्या विरुद्ध उभे काय असंही काही लोकांना वाटतं. आपण मोदींचं समर्थन करता की काय, म्हणजे कसं आपला त्याच्या मागचा दृष्टिकोन काय?
आणि मोदींचं समर्थन तर आमचं आहे, मात्र त्या ठिकाणी स्थानिक लेवल हा जो मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी आहेत या लोकप्रतिनिधी जे 10 वर्षापासून त्यांना निवडून देण्यात आलं, मात्र ज्या जनता जनांच्या त्या मतदारसंघाच्या ज्या मतदारांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण न होऊ शकल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की यावेळेला बाबांना या मतदारसंघ उभा करायचा.
अच्छा, आणि मी पाहिलं का ते विरोधी उमेदवार पण तुमच्या दर्शनाला आले होते, तुम्ही त्यांना प्रसाद दिला, म्हणजे तसं तिथं काही वाद विवाद असं नाहीये, वैचारिक लढाई असं म्हणायचं?
बरोबर आहे, कारण जनस्वामींचं हे जे धर्मपीठ आहे हे सर्वांसाठी खुलं आहे, कुणी या ठिकाणी येऊ शकतं आणि आशीर्वाद घेऊ शकतं. आणि त्याचप्रमाणे हा जो आपला नारा देण्यात आलेला आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि संघर्ष शुद्ध राजकारणाचा, या माध्यमातून आमचा कोणी विरोधक नाही, कोणी शत्रुवैरी नाही, कोणाचा वैयक्तिक स्वार्थ म्हणून हा लढा आमचा नाही, हा लढा खास देशाच्या हिताचा आहे आणि म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आपण ज्या मतदारसंघातून उभे आहात त्या नाशिकचं इस्लामीकरण मोठ्या झपाट्याने होत चाललेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोहिंग्या पण आलेले आहे, बांगलादेशी घुसपैठी आहे, मुस्लिम जनसंख्या महाराष्ट्रात ज्या 20 जिल्ह्यांची मोठ्या झपाट्याने वाढत आहे त्यात nashik जिल्हा प्रामुख्याने मोठ्या संख्येने आहे, कारण इंडस्ट्रियल एरिया असेल, nashik शहरात असेल. फक्त आता nashik राहिलं इस्लामीकरणचं, नाही तर जेवढे बाकीचे कुंभमेळ्याचे स्थान आहे तिथे तर 20% पास करून झालेले मुस्लिम जनसंख्याचे. त्यामुळे अशा ठिकाणच्या हिंदुत्वाच्या समस्या या कट्टर हिंदुत्वाच्या मार्गाने आपण सोडवणार का?
तर आमची हीच इच्छा आहे, कारण या देशाला हिंदुस्थान म्हटलं जातं आणि हिंदू राष्ट्र बनावी हीच आमची पूर्ण इच्छा आहे.
हे जे घुसबैठी आहे किंवा आता मोदी सरकारने CAA आणला, विदेशात राहणाऱ्या हिंदूंना भारतात आणण्यासाठीचा तो कायदा आहे, महाराष्ट्रातल्या काही पार्ट्यांनी त्याला विरोध केला, तर उमेदवार म्हणून आपण या CAA चं समर्थन करणार का?
हो, आम्ही या ठिकाणी निश्चित बघा या CAAचं समर्थन करणारच आहेत. मात्र त्याचबरोबर लोकसंख्या नियंत्रण कानून जो या ठिकाणी येणे आवश्यक आहे त्याचं आम्ही समर्थन करणार आहोत.
बिलकुल, तुम्ही तर त्या रॅलीमध्ये पण होता आणि लाखो भक्तांनी त्याच्यासाठी सह्या पण गोळा करून दिल्या जनसंख्या नियंत्रण कायद्यासाठी. त्याचप्रमाणे अजून एक NRC येते. महाराष्ट्रातले खूप सेक्युलर नेते छाती पिटतात की NRC आल्यानंतर अनेक मुसलमानांना भारताच्या बाहेर जावं लागेल, पण ते सगळे घुसबैठी असणार आहे. बांगलादेशी, रोहिंग्या, पाकिस्तान, 71 देशाचे घुसबैठी हिंदुस्थानात राहतात. ते NRC ला पण आपलं समर्थन आहे का?
हो, समर्थन आहे. कारण ज्यावेळेला देशाची फाळणी झाली त्यावेळेला असाच त्या निर्णय करण्यात आला होता की मुस्लिमांनी पाकिस्तानात राहावं आणि हिंदू आपल्या हिंदुस्थानात राहावं. मात्र काही नेत्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी तसं होऊ शकलं नाही. म्हणून आता हा जो कायदा हा कायदा जो या ठिकाणी हातात घेतला आहे याला समर्थन पूर्ण बाबांचं असणार आहे.
आपण nashikला खासदार झाला तर काय करणार? म्हणजे हे ठीक आहे, आता आपण सांगितलं का भ्रष्टाचार नाही करणार, कारण मुलं बाळं नाही, कोणासाठी भ्रष्टाचार करायचा, परंतु nashikच्या स्पेसिफिक योजना काय?
हां. तर बघा, आपला भारत हा शेतीप्रधान देश आहे पहिला मुद्दा म्हणजे, आणि म्हणून जरी आम्ही मोदी समर्थक असलो तरी मात्र आम्ही त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पहिलं प्राधान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नाला देणार आहोत आणि प्रश्नावर त्या आवाज उठवणार आहोत. आणि मग दुसरे इतर मुद्दे शिक्षणाचे असतील किंवा गोदावरी नदीचे असतील किंवा हनुमान जन्मस्थानाचे असतील, अशा अनेक प्रकारचे जे विषय आहेत ते मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वात दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या nashikमध्ये ड्रग या माध्यमातून जो व्यसनाचा प्रकार त्या ठिकाणी केला गेला होता आणि ज्याने भूमी कलंकित झालेली आहे आणि मग कलंक कसा पुसला जाईल याचा आम्ही प्रयत्न करून व्यसनमुक्तीचा मार्गाकडे आम्ही वाटचाल करणार आहोत.
हो. बिलकुल, आपला जो भक्त परिवार आहे किंवा आपल्या ज्या भक्तीला येतो तो तो व्यसनातून तसाही मुक्त होतो. या ठिकाणी फक्त भक्ती मार्गाने नाही मुक्त होणार, इथं दंडा पण चालवावा लागणार. तर आपण तर नावात shantigiri maharaj आहात, मग हे सगळे अशांतीच्या भूतांना कसं काय थांबवणार?
तर बघा, शांतीच्या मार्गाने आपण क्रांती करू शकतो की नाही. आणि त्याचप्रमाणे जी व्यवस्था आहे शासनाची व्यवस्था, त्या शासना आपण होतं दंड काय दम श्याम दाम दंड ज्याला म्हणतो त्याप्रमाणे शासनाच्या माध्यमातूनही नीती मदत घेऊन या ठिकाणी हे व्यसनमुक्तीचा कसं आपल्याला हा हे अभियान लवकर लवकर राबवून व्यसनमुक्त करता येईल असाही या ठिकाणी आमचा या ठिकाणी आम्ही जोर देणार आहोत.
हो, हा, नाही, बरं वाटलं आपण हा शब्दप्रयोग केला, साम दाम दंड भेद. कारण संत असताना तर ठीक आहे, पण जर आपण खासदार झाला तर दंडही हा वापरता आला पाहिजे सत्तेला. दुर्भाग्य एका छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या औरंगजेबाच्या पिल्ल्यांचं मोठं राज्य चालू आहे, मोठा आतंकवाद चालू आहे, परंतु सत्तातले दंड त्याच्यावर नीट वापरल्या जात नाही म्हणून त्यांचा नंगानाच चालू आहे.
हा, तर बरोबर आहे. आणि यामुळेच आपण पाहतो शासन अवस्था किती बिघडली गेली आहे आणि म्हणून त्यासाठी बाबांना या ठिकाणी उतरावं लागलेलं आहे.
एक असाही विचार मी आपली मुलाखत घ्यायची म्हणून पोस्ट केली होती सोशल मीडियावर की बाबांना काय विचारलं पाहिजे, तर लोकांनी विचारण्याऐवजी बरे अशा गोष्टी पण टाकल्या की कोण कोणत्या पार्टी ते महाराष्ट्रात आजकाल काही समजतच नाही, निवडणुकीच्या आधी समजत नाही, निवडणुकीनंतरही समजत नाही, नाशिकचं तिकीट तर एकदम शेवटच्या मिनिटाला डिक्लेअर झालं. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपण निवडून आल्यानंतर समजा राहुल गांधीला एकच खासदाराची गरज पडली तर आपण तिकडे जाणार का?
आणि आम्ही बघा, आम्ही तत्ववादी आहोत.
हा,
दाखवलं किती या ठिकाणी आम्हाला प्रयत्न केला, मात्र आम्ही आमचं तत्व सोडणार नाही. आम्ही जे हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे हा आम्ही अखेरपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी पाळणार आहोत.
म्हणजे टेक्निकली ही जागा आपल्याला भेटली नाही एवढाच फक्त भाग आहे म्हणून आपण उभे आहात, बाकी मुद्दे सगळे तेच आहे जे हिंदुत्वाचे आहे.
बरोबर आहे, हिंदुत्वाचे मुद्दे सर्व आहेत.
इंटरव्ह्यूच्या शेवटला आपण आपल्या मतदारांना काय अपील कराल?
तर मतदारांना आम्ही हेच या ठिकाणी अपील करणार आहोत की आपलं 100% मतदान करावं आणि आपलं मत वाया जाऊ देऊ नये ही खबरदारी घ्यावी. आणि आपण पाहतो की जे काही उमेदवार उभे आहेत त्यांची काय पात्रता आहे. थोडक्यात जे काही या ठिकाणी आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून उमेदवार कसा असावा हा जो मुद्दा उचललेला आहे की तो स्वार्थी असावा का निस्वार्थी असावा, तो जनतेचा मालक असावा का जनता सेवक असावा, तो लोकांना घडवणार असावा का बिघडणार असावा, तो निवडणुकीमध्ये मतदान विकत घेणार असावा का सत्पाई दान घेणार असावा, या माध्यमातून निश्चित बघा जनता विचार करेल आणि निश्चित बघा आपल्या बाबांना या ठिकाणी या सेवेची संधी या मतदारसंघात देतील आणि भरघोस मताने बादली या निशाणीवर पसंत करून ते बाबांना निवडून आणतील.
बिलकुल, बादली म्हणजे एक प्रकारचं कमंडलूच आहे. आणि आपण शांतिगिरी महाराजांना ऐकलं का त्यांनी कशा प्रकारे सगळे हिंदुत्वाचे मुद्देच ह्या मध्ये मांडले बिंदासच्या पहिल्या मुलाखतीमध्ये. मित्रांनो, हिंदीमध्ये मी बिनधास्त बोल करतो, मराठीमध्ये बिनधास्त बोल ही आठवड्यात सध्या एक आणि मग बाकीच्या वेळी घेऊन येत राहू. मुलाखत मध्ये पण बिनधास्त मुलाखत हे नाव दिलेलं आहे. Sudarshan मराठी हा तुमचा चॅनल आहे आणि यामध्ये काय असावं यासाठी अवश्य आपण सुचवा. नमस्कार.